नमस्कार मंडळी, विश्वा व जानूचे होणार आता विश्वाच्या साखरपुड्यात भेट, तर दुसरीकडे सिद्धू आणि भावनाची देखील भेट होणार. तर विश्वा आता सईसोबतचा साखरपुडा मोडणार. तर चला जाणून घेऊया संपूर्ण अपडेट, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आता विश्वाचा साखरपुडा अगदी जोरदारपणे पार पडत असतो, पण त्या साखरपुड्यामध्ये अशा काही काही गोष्टी घडलेल्या असतात की ते कोणालाच माहीत नसतं. कारण की विश्वाच्या साखरपुड्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की लक्ष्मीच्या दोन्ही मुली त्याच साखरपुड्यामध्ये असतात, परंतु विश्वाच्या बाबांना आणि विश्वाच्या आईला असं वाटत असतं की जर माझी बहीण या साखरपुड्याला आली असती माझ्या मुलाच्या तर किती बरं झालं असतं, उलट अजूनच कार्यक्रमाची शोभा वाढलेली असते. परंतु तुम्हाला माहीतच आहे की त्या साखरपुड्यामध्ये हे देखील असतात, पण यांना माहीत नसतं की यांचं आणि आपलं खरं नातं काय आहे. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच की हा जयंत कानिटकर चक्क त्या ठिकाणी कोणाच्या ना कोणाच्या शोधात आलेला असतो, म्हणजेच त्याला ती मुलगी शोधायची असते की माझी जानू जिवंत आहे का नाही आहे. कारण की विश्वाच्या घरामध्ये जी कोण स्वयंपाक करणारी मुलगी राहते ना, त्या मुलीवरती जयंतला डाऊट असतो. तिला शोधण्यासाठी जयंत सगळीकडे वेड्यासारखा तिला शोधत असतो. तुम्हाला माहितीच आहे जयंत किती महामूर्ख आहे. तर तुम्ही पुढे पाहचाल की विश्वाच्या साखरपुड्यासाठी संगीत कार्यक्रम देखील ठेवलेला असतो आणि सई मात्र जानूकडे हट्ट करते आणि म्हणते की काही जरी झालं ना तरी मला तू माझ्या साखरपुड्यामध्ये विश्वाच्या आणि माझ्या आनंदासाठी तू गाणं गायचंय, तुझा आवाज एवढा गोड आहे ना तनू, मी ऐकलाय, त्याच्यामुळे तू गाणं नक्की गाणार. तर त्यावेळेस मात्र तुम्हाला माहितीच आहे की आपली जानू हे गाणं गाण्यास नकार देते, कारण की तिला माहीत असते की जे काही घडायला चाललंय ना ते खूप भयंकर आहे. कारण की विश्वाचं प्रेम एका मुलीवरती, त्याच्यानंतर जर मीच आहे त्याला हे कळालं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळे विश्वाच्या साखरपुड्यामध्ये गाणं गाण्यास तर पूर्णपणे जानूचा नकारच असतो आपल्या, परंतु आता सईच्या हट्टामुळे तिला ते गाणं गावं लागतं. तर तुम्ही पाहिलंच की ती तोंडावरती पदर घेऊन हे सगळं काय करत असते आणि त्याच वेळेस मात्र ती गाणं गायला सुरुवात करते आणि ते गाणं ऐकल्याच्या नंतर विश्वाच्या पायाखालची जमीन सरकते. एकीकडे जयंतला देखील हा आवाज ऐकू येतो आणि जयंत म्हणतो की ही माझी जानू तर नाही ना, तर जयंत तेच पाहण्यासाठी पळत पळत निघालेला असतो. तर तेवढ्यात आता विश्वाला हे सगळं गाण्याचा आवाज आणि सूर ऐकल्याच्या नंतर त्याने आतापर्यंत जानूसोबत जेवढे क्षण घालवले होते ते सगळे काय आठवायला लागतात आणि विश्वा आता डायरेक्टली स्टेजवरती चढतो आणि ती कोण व्यक्ती आहे हे एवढं सुंदर गाणं गाणारी त्याला ते कळतं. विश्वाला माहीत असतं की ही माझी जानूच आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे की तिने तोंडावरती पदर जरी घेतलेला असेल पण हो आवाज हे सगळं काही विश्वासोबत कॉलेजमध्ये याच्या अगोदर घडलेलं असतं आणि तेच गाणं परत त्याच ठिकाणी आपली जानू गात असते आणि विश्वा तो तोंडावरचा पदर काढतो आणि त्यावेळेस मात्र विश्वाला धक्का बसतो की ही तर माझी जानू आहे आणि ही जिवंत आहे. त्यावेळेस मात्र विश्वाला कळत नाही की आता काय करावं. तर मित्रांनो, आता विश्वाने जर सईसोबतचा साखरपुडा आणि लग्न जर मोडलं तर बिचाऱ्या सईवरती किती मोठा हा अन्याय होईल. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच की आता विश्वा आणि जानूची समोरासमोर भेट होणार, पण जयंत कानिटकर देखील आता हा आवाज ऐकून धावत पळत तिथे आलेला असतो. त्याच्यामुळे तो काय करतो हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर पुढे तुम्ही पाहसाल की सिद्धूला देखील भावना भेटते आणि सिद्धू देखील भावनाला भेटून खूप आनंदी होतो, पण भावना आता सिद्धूला सत्य सांगेल का नाही हे पाहणं खूप रंजक ठरेल. भेटूया पुढच्या संपूर्ण अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.